खऱ्या अर्थानं या वर्षीची ही दोन हजार चोवीसची इलेक्शन ही आगळ्या वेगळ्या पद्धतीनं ही चालू असताना खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर आज ज्या माणसांनी कामं केले त्यांच्यावर जो अन्याय होत होता, आज तो अन्याय पुसून टाकण्याची जबाबदारी आज आपल्या मतदारांवर आलेली आहे. कारण ज्या माणसांनी आपलं आयुष्य आपल्या या मातृभूमीसाठी घालवलं, प्रत्येक कोणाचं कुठलंही काम असू द्या, आपल्या ताईने त्यावेळेला त्या ठिकाणी काही रात्रीची बारा वाजू द्या, एक वाजू द्या, आपण जर फोन केला तर ताईने त्या त्या ठिकाणी हजर राहून संतोष नाना असतील, दिलीप भाऊ असतील, यांच्या मदतीनं कुठेही कधीही कोणाला अडचण आली तर ताईने त्या अडचणी सॉल्व्ह करण्याचं काम. मी तुम्हाला एक सांगतो, माझी बहीण पुण्याला समर्थ हॉस्पिटलला ऍडमिट असताना रात्री दहा वाजता मी ताईंना फोन केला तर ताई असं असं आहे, कंडिशन क्रिटिकल आहे, आम्ही या या ठिकाणी पेशंट ऍडमिट केलं आपलं. तर ताईंनी त्यावेळेला निम्म्या रात्रीचा डॉक्टर कल्याण शेट्टी यांच्याशी मला बोलले, मी लगेच फोन करतोय. कल्याण शेट्टी डॉक्टरांना लगेच नाना होते, ताई होती, ताईंनी यांनी लगेच त्यांना बोलून पेशंटची जबाबदारी त्यांना घ्यायला लावली. पण असं निम्म्या रात्रीला सुद्धा आपल्यासाठी अहोरात्र काम करणारी ताई आज आपल्याला खऱ्या अर्थानं आज ताईवर जो अन्याय झालेला आहे तो अन्याय पुसून काढण्यासाठी आपल्याला ह्या इलेक्शनमध्ये आपल्याला पण दाखवून द्यायचं आहे की आपण हा अन्याय सर्व मिळून हा अन्याय ताईंवर झालेला अन्याय पुसून काढून ताईंना भरघोस मतांनी आपण या ठिकाणी निवडून द्यायचंय, एवढीच मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि एक आमची भगिनी म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो की पाच वर्षामध्ये जर ताई आमदार झाली तर आपलं कुठलंही काम असू द्या, ताई असं तुम्ही ताईकडपर्यंत जर नाही पोहोचले, नाना आहेत, आमचे केशव काका आहेत, दिलीप भाऊ आहेत, आम्ही आहेत, तुम्ही कधीही निम्म्या रात्रीला सांगा, तुमची कामं करण्याची जबाबदारी ताईच्या वतीने मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि ताईला भरघोस मतांनी आपण या ठिकाणी निवडून द्यावं एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो. एक मत आपण आमच्या ताईच्या झोळीत टाकावं एवढीच सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. जय.